हाय, नमस्कार. आपा काढली का? झाली तुमची इच्छा पूर्ण? आपा म्हणतात कुटीचा व्हिडिओ काढत जा, मकाचा व्हिडिओ काढत जा, हाय का नाही? रोज रोज काय स्वयंपाकच दावती म्हणते. पण आता मला रानात बारा बाळामुळं काय करायचं, जायचं नाही ना त्याच्यामुळं. आय मला तर लई येऊ वाटतंय, काय करायचं?
हं, जा मी पोरगी पोरगी सांभाळती जा.
हा राहील का?
राहील की.
हा मग आपण मी जातून काढून आणतो.
तिला काय झालं राहील?
हम्म तर चालल्यात इकडं अशी छानपैकी कणस पांगवाय चालल्यात.
जा घेऊन.
मी पण पांगू लागणार आहे, बाळ झोपले तोपर्यंत. तर म्हणलं अगोदर एक छान व्हिडिओ. जेवण झालं का तुमचं?
हा.
तर सगळं झालं, भाकरी केल्या छान अशा, बेसनची पोळ्या केल्या दोन, आणि भांडी घासली, कपडे धुतली, पसारा वगैरे आवरला, सगळं काम झालंय आता. आता चाललंय कणस पांगवायची, म्हणजे ओली इसनाय लागल्या त्याच्यामुळं, आहे ना हो? हा वाळतेली की.
वाळायची का?
तर चला मी पण लागते मस्त अशी कणस पांगवू. छान अशी कणस पांगवून झाली. आता ही टायलीतली कणस खाली काढायची चालल्यात आहे. आपा खाली टाकतात लाईनीशीर म्हणजे पांगवायला. मस्त अशी आताच पसरवून आलो आम्ही सगळी व्यवस्थित छान अशी. अजून थोडी कणसं राहिल्यात. हम्म. झाली तर आईला ना आपाला जायचे रानात. झाली का? तर एवढी कणसं हा निघल्यात अजून, आणि एक एका रानातली थोडीशी राहिल्यात, दोन दोन तीन टायला आणि निघत्यात. तर इकडं भोत भरून ठेवल्यात. आज वातावरण छान असं बाहेरच्या वातावरणाचा व्हिडिओ. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि कोण कोण मका करतं किंवा कोण कोण कुठलं कुठलं पीक घेतं मला सांगा कमेंट करून. चला तर झाली कणसं पांगून. तुम्ही म्हणता तर बाळ झोपलो त्याच्यामुळे मी पण पसरू लागितली. जर्किंग घातलं होतं इकडं, घमायला ठेवलं या घमाल्याने मी लांब लांब पा म्हणजे पसरवत होती, आणि आई ना आपा हाताने जवळजवळ जर्किंग घातलं, ते पसरवू लागितलं. घरचं आता बाळ झोपले त्याच्यामुळे मला एकतर आवडतं असं काय नाही. तर असू द्या, बाय. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून.